नंदुरबार जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या आज कार्यकर्त्यांची बैठक आज पूर्णपणाने जळगाव, त्याचबरोबर बुलढाणा, नंदुरबार या परिसरामध्ये भेट देत असताना आज कार्यकर्त्यांची बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये पक्ष संघटना पद्धत मोठ्या उमेदीने नव्या जोमाने बांधण्याच्या संदर्भातला विषय हा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आज पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या म्हणणं ऐकून येत्या काळामध्ये ही पक्ष संघटना मजबूतीने उभा करण्याचा प्रयत्न आम्ही करू. महाविकास आघाडी म्हणून जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही निवडणुकीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. परंतु जर आम्हाला विश्वासात घेण्याच्या बाबतीमधला पक्षाच्या बाबतीमध्ये निर्णय झाला नाही तर स्थानिक पातळीवर तो निर्णय घेण्याच्या बाबतीमधला आम्ही अधिकार हा अध्यक्ष आणि आमच्या सर्व सदस्यांना दिलेला आहे. खरं म्हटलं तर महाविकास आघाडी म्हणून लढल्यानंतर खासदार असतील, आमदार असतील, आमच्या मित्र पक्षाचे, त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा विश्वासात घ्यावं, काम करण्यासाठी एकत्रितपणे लढावं अशा प्रकारची मानसिकता आमच्या सर्वांची आहे. तसं मी पत्र अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पक्षाच्या वतीने सगळ्या असलेल्या पक्षाच्या प्रमुखांना दिलेलं आहे. मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये विरोधकांच्या मताची विभागणी न होता सत्तेमधल्या असलेल्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये आम्ही एकत्रितपणे लढलो तर चांगले निकाल येतील. लोकांच्या मध्ये नाराजगी आहे. विशेषतः नंदुरबार हा जिल्हा हा आदिवासी विभाग म्हणून ओळखला जातो. आज आम्ही पक्षाच्या वतीने मी सूचना केलेली आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये वाड्या पाड्यामध्ये जाऊन लोकांमध्ये जागृती करणं गरजेचं आहे की आदिवासी विभागाचा निधी नऊ टक्के राखीव करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारने पवारसाहेब असताना वगैरे घेतलेला आहे. तो निधी आज दुसरीकडे वळवला जातो आणि तो आदिवासी विभागावर अन्याय करणार आहे. आजही आदिवासी विभागामध्ये उपोषण होतं, आजही आदिवासी विभागामध्ये असलेल्या आमच्या लोकांना घरं मिळालं नाहीत. एका बाजूला सरकार शासकीय जमिनी ते कंपन्यांना देते, परंतु आदिवासी विभागातल्या असलेल्या आमच्या बांधवांना देत नाही. अशा प्रकारची मागणी, वेगवेगळ्या प्रकारचे विषय, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नाला गती देण्याचा प्रयत्न आमची संघटना वाड्यापाड्यामध्ये जाऊन करेल असं त्यांना सूचना केलेली आहे. चौदा तारखेला पक्षाचं शिबिर आहे नाशिकला. पंधरा तारखेला महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं, तो आदिवासी असो किंवा कुठलाही शेतकरी असो, त्यांचे प्रश्न घेऊन आम्ही महामोर्चा हा नाशिकमध्ये काढलेला आहे. आणि मला वाटतं की त्या मोर्चाला सुद्धा आमचे सर्व पदाधिकारी ताकदीने, कारण नंदुरबार जिल्हा हा नाशिकच्या जवळ असल्यामुळे ताकदीने ही मंडळी सगळे त्या ठिकाणी मोर्चाला उपस्थित राहतील. त्या तयारीसाठी आलो होतो. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही चांगल्या प्रकारचा पक्ष उभा करू आणि चांगला यश प्राप्त करू असे मी त्यांना विश्वास दिलेला आहे.
सर, आपण नंदुरबार जिल्ह्यात आलेलो, आदिवासी बहुल जिल्हा आहे. मात्र लाडकी बहीण योजना सुरू ठेवण्यासाठी जर आदिवासी विकास विभागाचा जर निधी वाढवला जात असेल तर खऱ्या अर्थाने आदिवासींचा विकास होईल का असं वाटतं का आपल्याला?
शंभर टक्के आम्ही त्याच्यावर हरकत घेतलेली आहे. विरोधी पक्ष म्हणून राजकारण म्हणून आहे. तुम्ही ज्या वेळेला एखादा आश्वासन देता त्या आश्वासनाच्या वेळेला तुम्ही दिलेल्या आश्वासनाची पूर्तता ही सरकारची असते, दुसऱ्या खात्यातून पैसे वळवण्यासाठी नसते. तुम्ही दिलेल्या आश्वासनातून सरकार कर्जबाजारी होत असेल आणि त्यासाठी आदिवासी विभागाचा जर त्या ठिकाणी निधी वळवला असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदिवासी विभाग सुनील भुसार आणि सर्व आमचे सहकारी रस्त्यावर उतरून याच्या विरोधात आंदोलन करतील. त्याची तयारी आमची चालू आहे. प्रत्येक आमचा आदिवासीतला असलेले पदाधिकारी त्या बाबतीमध्ये लोकांमध्ये जाऊन आपले हे मत मांडतायत, लेखी स्वरूपात सुद्धा मांडतायत, हँडल काढून मांडतील आणि त्याच्यावरचं आंदोलन सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्ष हा करेल. व्यवहार गैरव्यवहार या आदिवासी विभागाचा नाही, महाराष्ट्रात अनेक गैरव्यवहार आहे. सरकारमधले मंत्री किती काय केलं तरी त्यांना पाठीशी घातलं जातं. सरकार कुठला भीतीत राहिलेलं नाही आणि म्हणून आम्ही त्याच्यावर सुद्धा आंदोलन शंभर टक्के आदिवासीच्या विभागातून आम्ही करू. आदिवासी विभागामध्ये ज्या मंत्र्यांनी भ्रष्टाचार केलेला असेल त्याच्या विरुद्ध आवाज शंभर टक्के उठवला जाईल.
शेजारील असलेला पाकिस्तान जो आहे तो भारतावरती नेहमी हल्ला करत असतो. अनेक आतंकवादी जे येथून समोर येत असतात, परंतु भारत आणि पाकिस्तानचे जो काही मॅच होणार आहे या संदर्भामध्ये देशाचे पंतप्रधान असतील किंवा भाजप सरकार असतील या बाबत कुठलीही सकारात्मक किंवा भूमिका घेताना दिसून येत नाहीये.
असं आहे की लोकांच्या भावनिक प्रश्न काय असतात हे सध्या राज्यकर्त्यांना माहीत पडलेलं आहे. ज्या ज्या वेळेला असे वेळ येतात त्या त्या वेळेला वेगवेगळ्या प्रकारचे भावनिक प्रश्न करायचे, तेढ निर्माण करायची आणि सत्ता घ्यायची. आज मला सांगा, दोन अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये, मागच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये जनतेच्या प्रश्नासाठी काय हा निर्णय अबाधित अजूनही प्रश्न आहे. आता भारत पाकिस्तानच्या बाबतीमधला मॅच जर होत असेल तर तमाम भारतीयांच्या मनामध्ये ज्या पाकिस्तानने काश्मीरमध्ये हल्ला केला ते सिद्ध झालं, त्या पाकिस्तानच्या बरोबर लढाई करायची भाषा आम्ही करतो, त्या पाकिस्तानच्या बरोबर आपण का खेळतो हा सर्वसामान्य देशाच्या असलेल्या जनतेचा प्रश्न आहे. शिवसेने या यासाठी आंदोलन घेतलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे सिंदूर बचाव असं काहीतरी आंदोलन घेतलेलं आहे. मला वाटतं की आता लोकांमध्ये हे जाऊन सांगावं लागेल की राजकारणासाठी फक्त शत्रुत्व आहे, बाकीच्या साठी शत्रुत्व नाही. हे जर आम्ही सिद्ध करू शकलो तर मला वाटतं की आणि या असलेल्या याच्यावर भारताने भाग घेऊ नये असं माझं स्पष्ट मत आहे. आतामुळे आता निर्णय केंद्राने घ्यायचा आहे, पंतप्रधानांनी घ्यायचा आहे. मला वाटतं की ते काय निर्णय घेतात त्याच्यात
एक शेवटचा प्रश्न आहे, लोकसभा आणि विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणावरती मतदारांचा घोळ जे तो समोर दिसून आला होता. या संदर्भामध्ये राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेतली, परंतु विरोधक म्हणून कुठेही राहुल गांधी नंतर कोणीही विरोधक म्हणून सोबत उभं राहताना दिसून येत नाही. याच्यात एकमतता नाही असं वाटत नाही का म्हणून?
सगळ्या विरोधकांनी राहुल गांधींच्या असलेल्या प्रश्नाला पाठिंबा दिला. संसदेमधले सगळे विरोधक पक्ष एकत्र आले, त्यांनी निवडणूक आयोगाच्या बरोबर मोर्चा काढला, राष्ट्रपतींच्याकडे त्यांनी निवेदन दिलेलं आहे. माझं माहितीप्रमाणे यावर आम्ही गांभीर्याने घेतलेलं आहे. आम्ही आमच्या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहे की वोट चोरीच्या संदर्भामध्ये पंच्याहत्तर लाख मतं जर या पासष्ट लाख मतं जर या आमच्या महाराष्ट्रामध्ये आली असतील तर मला वाटतं की त्याची आम्ही शोध घेतोय. ते करत असताना मी आता परत एकदा सांगतो, ज्या जनतेची भीती सत्तारूढ पक्षाच्या लोकांना सरकारला राहिलेली नाही, त्यांना निवडून येण्यासाठी वेगवेगळ्या कृत्या, वेगवेगळ्याचे प्लॅनिंग करून ते सत्तेमध्ये येत आहेत. म्हणून मी मगाशी सांगितलं, परत एकदा क्रांतीची गरज आहे. जनतेने क्रांती केल्याशिवाय लोकशाही जिवंत राहणार नाही. त्याचा आम्ही आता प्रचार करून लोकांना क्रांतीसाठी उभं करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.